सुखी जीवनासाठी चाळीस घरगुती तोडगे आणि उपाय. नंबर एक. सकाळी उठल्यावर सर्वप्रथम घरातील देवघरात दिवा लावून हात जोडून आपल्या इष्टदेवतेची मनापासून प्रार्थना केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवसाची सुरुवात चांगल्या विचारांनी होते आणि संपूर्ण दिवस आनंदात जातो. नंबर दोन. सकाळी तोंड धुण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने शरीरातील साचलेले विषारी द्रव्य बाहेर पडतात, पचनक्रिया सुधारते आणि दिवसभर शरीरात हलकेपणा व ताजेतवानेपणा जाणवतो. नंबर तीन. दररोज सकाळी सूर्यदेवाला पाण्याचे अर्घ्य दिल्यास मनातील तणाव दूर होतो, मन प्रसन्न राहते आणि जीवनातील अडथळे हळूहळू दूर होण्यास मदत होते. नंबर चार. गुरुवारी पूजेत पिवळ्या रंगाचा कपडा, पिवळे फूल किंवा पिवळा नैवेद्य वापरल्याने घरात लक्ष्मीची कृपा राहते आणि समृद्धी वाढते. नंबर पाच. घराच्या उत्तर पूर्व दिशेला तुळशीचे झाड लावून रोज सकाळ संध्याकाळ त्याला पाणी घालून प्रदक्षिणा घातल्याने घरात शांती, आरोग्य आणि देवाची कृपा सतत राहते. नंबर सहा. घरात नेहमी स्वच्छता राखा. कोपऱ्यांमध्ये जाळी, धूळ किंवा कचरा साचू देऊ नका, कारण या गोष्टींमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन घरातील वातावरण बिघडते. नंबर सात. मुख्य दरवाजाजवळ ताज्या व सुगंधी फुलांची सजावट केल्याने घरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येकावर चांगला प्रभाव पडतो आणि शुभत्व वाढते. नंबर आठ. आठवड्यातून किमान एकदा मिठाच्या पाण्याने घर पुसल्याने नकारात्मक शक्ती नष्ट होतात, वातावरण शुद्ध राहते आणि घरात सुखशांती नांदते. नंबर नऊ. पैशांचे व्यवहार करताना उजव्या हाताचा वापर करणे हे लक्ष्मी प्राप्तीसाठी शुभ मानले जाते आणि आर्थिक स्थिती चांगली राहते. नंबर दहा. दर सकाळी अंगणात किंवा बाल्कनीत पक्ष्यांना धान्य टाकल्याने पुण्य मिळते, निसर्गाशी नाते घट्ट होते आणि घरात शांतता राहते. नंबर अकरा. स्वयंपाकघरात गॅसची चूल किंवा स्टोव्ह नेहमी दक्षिण पूर्व दिशेला ठेवणे हे वास्तूनुसार आरोग्य, समृद्धी आणि कुटुंबातील ऐक्य वाढवते. नंबर बारा. रोज संध्याकाळी घरात अगरबत्ती किंवा धूप लावून देवाची आरती केल्याने वातावरण सुगंधी होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. नंबर तेरा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घालून सात प्रदक्षिणा घातल्याने पाप नष्ट होतात, अडथळे कमी होतात आणि शनीची कृपा मिळते. नंबर चौदा. घरातील मुख्य दरवाजावर नेहमी सुंदर तोरण लावावे, कारण यामुळे शुभ शक्ती घरात येतात आणि वाईट शक्ती दूर राहतात. नंबर पंधरा. स्वयंपाकघरात कोरफड किंवा मनी प्लांट ठेवणे हे आरोग्य व संपत्ती दोन्हीसाठी शुभ मानले जाते. नंबर सोळा. दररोज किंवा शक्य असल्यास आठवड्यातून किमान एकदा गाईला भाकर खाऊ घातल्याने लक्ष्मीची कृपा लाभते आणि पाप नष्ट होतात. नंबर सतरा. गुरुवारी केळीच्या झाडाला पाणी घालून त्याची पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. नंबर अठरा. घरात तुटलेली काच, आरसा किंवा फुटकी भांडी ठेवू नयेत, कारण या वस्तूंमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातील सौभाग्य कमी होते. नंबर एकोणीस. पाण्याचे भांडे किंवा जलकुंभ घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे घरात शांतता व समृद्धी येते. नंबर वीस. प्रत्येक सणापूर्वी घर स्वच्छ करून सजविल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता वाढते.
नंबर एकवीस. अमावस्येच्या रात्री तिळाच्या तेलाचा दिवा देवघरात किंवा घराच्या ईशान्य दिशेला लावल्याने अडचणी कमी होतात, मानसिक तणाव दूर होतो आणि घरात शांतीचे वातावरण निर्माण होते. नंबर बावीस. घरातील जुनी, न वापरणारी किंवा तुटकी वस्तू वेळोवेळी साफ करून दान केल्यास घरात नवीन ऊर्जा व सकारात्मकता निर्माण होते आणि अडथळे दूर होतात. नंबर तेवीस. रोज सकाळी ऐम या पवित्र मंत्राचा जप मनापासून केल्यास मन स्थिर होते, विचारांमध्ये शांतता येते आणि दिवस चांगला जातो. नंबर चोवीस. घराच्या छतावर पाण्याचे भांडे ठेवून पक्ष्यांसाठी पाणी उपलब्ध केल्यास पुण्य मिळते, निसर्गाशी आपले नाते घट्ट होते आणि करुणा वाढते. नंबर पंचवीस. तुळशीच्या झाडाजवळ बसून रोज काही मिनिटे ध्यान केल्याने मनातील चिंता, राग आणि नैराश्य दूर होते. नंबर सव्वीस. गुरुवारी देवाला पिवळी फुले अर्पण केल्यास गुरुची कृपा मिळते आणि घरातील मतभेद कमी होतात. नंबर सत्तावीस. घरात कमळाची किंवा चंपा फुलांची सजावट केल्यास प्रेम, आनंद आणि सकारात्मकता वाढते. नंबर अठ्ठावीस. आरसा नेहमी स्वच्छ ठेवा, कारण स्वच्छ आरसा घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि तुमचा आत्मविश्वास देखील टिकवतो. नंबर एकोणतीस. पैशांचे पाकिट नेहमी स्वच्छ, व्यवस्थित आणि फाटलेले नसावे, कारण पर्सची स्वच्छता आर्थिक स्थैर्यासाठी शुभ मानली जाते. नंबर तीस. झोपण्यापूर्वी देवाचे आभार मानून दिवस संपविल्यास मन शांत राहते आणि झोप चांगली लागते. नंबर एकतीस. शनिवारी काळ्या कुत्र्याला गुळ रोटी खाऊ घातल्यास शनिदोष कमी होतो आणि अडचणी दूर होतात. नंबर बत्तीस. घरातील पाणी नेहमी झाकून, स्वच्छ आणि ताजे ठेवावे, कारण दूषित पाणी आरोग्यास हानिकारक असते. नंबर तेहत्तीस. मनी प्लांट पूर्व दिशेला ठेवल्यास घरात पैशांची आवक वाढते आणि आर्थिक स्थैर्य टिकते. नंबर चौतीस. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात मीठ घालून पाय धुतल्यास दिवसभराचा थकवा दूर होतो आणि मन हलके वाटते. नंबर पस्तीस. घरातील पंखे, लाईट्स आणि स्वयंपाकघरातील वस्तू वेळोवेळी स्वच्छ केल्यास घरातील वातावरण ताजेतवाने राहते. नंबर छत्तीस. दिवसाची सुरुवात श्री गणेशाय नमः या मंत्राने केल्यास अडथळे दूर होतात आणि नवीन कामे यशस्वी होतात. नंबर सदतीस. सणासुदीच्या काळात घरात गोड पदार्थ तयार करून शेजाऱ्यांना वाटल्यास प्रेम व सौहार्द वाढते. नंबर अडतीस. झोपण्यापूर्वी गरम हळदीचे दूध घेतल्याने आरोग्य चांगले राहते आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते. नंबर एकोणचाळीस. घरात गुलाब, मोगरा किंवा जाईची फुले ठेवल्याने वातावरण सुगंधी व आनंदी राहते. नंबर चाळीस. घरातील झाडांना रोज पाणी घालणे आणि त्यांची काळजी घेणे हा सकारात्मकतेचा उत्तम मार्ग आहे. तर मित्रांनो, सुखी आणि आनंदी जीवनासाठी हे घरगुती तोडगे आणि उपाय रोजच्या जीवनात वापरले तर तुमच्या घरात कायम शांती, समृद्धी आणि समाधान नक्कीच नांदेल. जर तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत अजून उपयुक्त आणि खास उपाय घेऊन भेटूया. तोपर्यंत आनंदी राहा, सकारात्मक राहा आणि आपल्या घराला नेहमी सुखशांतीने भरून टाका. धन्यवाद.